कोल्हापूरमधून असा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे याची कल्पना तुम्ही कधी केलीही नसेल. ॲम्ब्युलन्समध्ये नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा सर्व प्रकार रविवारी रात्री उघडकीस आला. रविवारी रात्री 10च्या सुमारास हॉकी स्टेडियम समोरून गोखले महाविद्यालयाच्या दिशेने एक रुग्णवाहिका सायरन वाजवत भरधाव निघाली होती. या रुग्णवाहिकेनं 3 वाहनांना ओव्हरटेक केल्यानंतर पुढे जाऊन चारचाकी गाडीला धडक दिली. काही नागरिकांनी पाठलाग सुरू केला तेव्हा चालक शेजारी 2 युवती बसल्याचे दिसून आले. नॉर्थ स्टार हॉस्पिटल समोर त्यांनी ही रुग्णवाहिका थांबवण्यात आली. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी जमली. त्यांनी रुग्णवाहिकेचे मागचे दार उघडण्यास सांगितल्यानंतर चालकाने नकार दिला. मात्र जमाव पाहून त्याने दरवाजा उघडला तेव्हा गरबा खेळण्यासाठी जाणाऱ्या तरुणी बसल्याचे लक्षात आले. वैद्यकीय महाविद्यालयाच्या या विद्यार्थिनी असून त्या गरबा खेळण्यासाठी निघाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी नागरिकांनी जाब विचारता जुना राजवाडा पोलिसांशी संपर्क केला. एकीकडे ॲम्ब्युलन्स न मिळाल्यामुळे अनेक नागरिकांनी आपले प्राण गमावलेले आहेत, तर या चक्क मुली ॲम्ब्युलन्समधूनच गरबा खेळण्यासाठी निघाल्या होत्या. तर या मुलींना नर्स म्हणून सुद्धा कामाला ठेवू नका अशा प्रकारच्या संतापजनक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.